सांगली पोलीस विभागाकडून 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. 26 जून 2025 रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने सांगली जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत विद्यार्थ्यांना प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन पोद्दार इंटरनॅशनल स्कूल येथे करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी मार्गदर्शन केले. त्यासोबतच अमन शेख, पोलीस उपनिरीक्षक, NCB Mumbai यांनी सर्वांना अंमली पदार्थाचे सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम व त्यावरील उपाययोजना याबाबत ऑनलाईन प्रबोधन व मार्गदर्शन केले. सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ठिकठिकाणी अंमली पदार्थ विरोधी पथक, प्रभात फेऱ्या, मेळावे तसेच शाळा व कॉलेजमध्ये विविध मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 12 ठिकाणी प्रभात फेऱ्या, 26 ठिकाणी पोलीस ठाणे हद्दीतील शाळा, महाविद्यालय आदी ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगाने संबंधित पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यामार्फत प्रबोधन व मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतली. सांगली जिल्हा पोलीस दलाने आज रोजी घेण्यात आलेल्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीपर कार्यक्रमास शाळा व महाविद्यालयातील 10,000पेक्षा जास्त विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या आभार प्रदर्शनाने झाली.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.